Varsha simple रेसिपीमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण वाळवणाची एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. मी तुम्हाला तांदळाची पांढरी शुभ्र अशी कुरडई तयार करून दाखवणार आहे. वाळवणामध्ये सर्वात अवघड पदार्थ म्हणजे कुरडई. कुरडई करताना भरपूर वेळ वाया जातो आणि ब करायलाही भरपूर अवघड आहे, पण मी अगदी सोप्या पद्धतीने कुरडई कशी करायची हे सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि ही कुरडई भरपूर खुसखुशीत होते आणि भरपूर क कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्येही तयार होते. आपण तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ एक ते दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळाची जी पॉलिश आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि तांदूळ फॅनखाली चार ते पाच तासासाठी सुकवून घ्यायचे आहेत. आता मी गिरणीतून पीठ दळून आणलेलं आहे. याप्रमाणे आपल्याला बारीक पीठ असं दळून आणायचं आहे. मी एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. एक वाटी तांदळाची आपल्याला कुरडई तयार करून घ्यायची आहे. मी एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्याच बाउलने आपल्याला पाणी मेजर करून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि परत दुसरी वाटीही पाण्याची मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. अशाप्रमाणे मी दोन वाटी पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला सर्व पिठी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पिठाच्या गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही कुरडई फर्स्ट टाईम करत असाल तर याप्रमाणे कुरडई नक्कीच करून पहा, अजिबात तुमची कुरडई फसणार नाही. सर्व पिठाच्या गाठी मी मोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला पाण्याला आदन ठेवून घ्यायचं आहे. आता आपण ज्या बाउलने पिठी घेतली होती त्याच पा बाउलने मी एक वाटी पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी पापड खारही घेतलेला आहे. पापड खार अर्धा टेबलस्पून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठही घेतलेलं आहे. आता आपल्याला पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये तांदळाची जी बॅटर तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला सतत मिश्रण ढवळत राहायचं आहे. असे केल्याने मिश्रणाला अजिबात गुठळ्या होत नाहीत. मीडियम गॅसवरती आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ घट्ट झालेलं आहे. आपल्याला आता कंटिन्यू हे सर्व हलवून घ्यायचं आहे. पिठाच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत याची दक्षता घ्यायची. आता आपल्याला सर्व पीठ व्यवस्थित हटून घ्यायचं आहे.
आता पूर्ण दहा मिनटं झालेली आहेत. मी पीठ दहा मिनटामध्ये मी हटवून घेतलेलं आहे. आता आपल्याला परत पाच मिनटासाठी पीठ गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि मिश्रण खा खाली लागणार नाही याचीही पूर्ण काळजी घ्यायची आहे. आपलं आता मिश्रण इथे तयार झालेलं आहे. पाहू शकता मिश्रणाचा कलरही चेंज झालेला आहे आणि पिठालाही चकाकी आलेली आहे. याप्रमाणे मिश्रण हटून घेतलं तर ते खूप कुरडई त्याची छान होते आणि कुरडई भरपूर फुगलीही जाते. आता मी कुकरचं झाकण ठेवून परत पाच पाच मिनिटासाठी पिठाला वाफ काढून घेतली होती. जेवढी पिठाला वाफ बसेल तेवढीच आपली जी कुरडई आहे ती भरपूर खुसखुशीत होईल. आता आपलं पूर्णपणे पीठ हटवून तयार झालेलं आहे. आता आपण चेक करणार आहोत पीठ आपलं व्यवस्थित झालं आहे की नाही. आपण हातामध्ये थोडंसं पीठ घेऊन पाहायचं आहे. पीठ हाताला चिकटलं नाही तर याचा अर्थ आपलं जे कुरडईचं पीठ आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता मी कुरडई तयार करून घेणार आहे. मी मी एक साचा घेतलेला आहे कुरडई करण्याचा. आता त्यामध्ये आपल्याला कुरडई तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे कुरडई पाहिजे त्याप्रमाणे यामध्ये तुम्ही साचा घालू शकता आणि त्यावरून मी तेलही लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला पीठ यावरती मशीनमध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला गरम गरमच याच्या कुरडया करून घ्यायच्या आहेत. आता प्लास्टिकचा कागद मी घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला कुरडया सर्व टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी कुरडईची तार इथे आलेली आहे आणि कुरडई खूप छान आलेली आहे. अशाप्रमाणे पीठ केलं तर कुरडई खूप छान होते. आता सर्व कुरडया आपण तयार करून घेतलेल्या आहेत. या कुरडया वाळण्यासाठी दोन दिवस लागतात. मी दोन दिवस या कुरडया सर्व वाळवून घेणार आहे. आता कुरडईची एक बाजू सुकलेली आहे. आपण आता कुरडई पलटी करून घेणार आहोत. आपल्याला कडक उन्हामध्ये या कुरडया वाळवून घ्यायच्या आहेत आणि वर्षभर ह्या कुरडया आरामात टिकतात. आता सर्व कुरडई आपली सुकवून तयार झालेली आहे. आपण आता ती फ्राय करून घेणार आहोत. खूप छान अशी कुरडई फुललेली आहे, पाहू शकता तुम्ही.
आता मी दुसरी कुरडई मी तळून दाखवणार आहे. खूप छान अशा आपल्या कुरडया इथे तयार झालेल्या आहेत आणि जो तांदूळ घेतला होता तोही मी रेशनचा घेतलेला आहे. अशाप्रमाणे आपल्या तांदळाच्या खूप छान अशा खुसखुशीत कुरडया तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.